आणि आता थेट जाणार आहोत भीमाशंकरमध्ये, कारण तिथे देखील अशाच पद्धतीनं भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय. शिवभक्त तिथे मोठ्या संख्येनं जमा झालेले आहेत. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
श्रावण महिना सुरू होतोय आणि त्याच्यामुळे भीमाशंकर जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी असलेलं सहावं ज्योतिर्लिंग या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे आणि भीमाशंकराच्या दर्शनासाठी मंदिर जे खाली आहे खेड तालुक्यामध्ये आणि पुढचा जो भाग आहे तो आंबेगाव तालुक्याचा, इथे खूप मोठी रांग लागलेली आहे. इथे रांगेमध्ये काही भाविक उभे आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात, किती किती वेळ दर्शनासाठी लागला?
आम्ही तर माझ- माझं नाव जसं किरण राजपूत आहे, मी पुण्याहूनच आलो आहे. तसं दोन तीन तास झाले आम्ही लाईनमध्येच आहे. अजून दोन एक तास आहेत लाईनसाठी आणि आम्ही खूप कष्ट करून आले दर्शन.
पण एवढं सगळं तुम्ही पेशन्स फक्त आणि फक्त दर्शनासाठी ठेवता?
हो, आम्ही तेवढे खूप मोठे भक्त आहे म्हणून आम्ही खूप करू शकतो. आम्ही असं काही नाही, आम्ही अजून दोन तास थांबायला आम्ही तयार आहे, अजून विश्वास नाही.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की इथले जे काही भाविक भक्त आहेत जे इथे दर्शनासाठी आलेले आहेत, ते इथे तासन तास रांगेमध्ये उभे राहून आपल्या भोलेनाथाची, भीमाशंकराच्या दर्शनाची आस ठेवून इथे रांगेत उभे आहेत. आणि आता श्रावण महिन्याच्या या सोमवारी इथे आपल्याला अशा पद्धतीने मोठी अशी गर्दी दिसते. Avinash Pawar, N D T V Marathi, Bhimashankar, Pune.